सोनं खरेदी करावं का हा सगळ्यांचाच मुद्दा असतो. मागच्या एका शॉर्टमध्ये मी एक बेसिक सांगितलं, आता क्लिअर मुद्द्यावर येऊया की 2008-9 ला महामंदी ज्यावेळी आली जागतिक, त्याच्यानंतर थोडंफार सोनं सुधारलं आणि त्याच्यानंतरची 4-5 वर्ष सोनं फ्लॅट राहिलंय. हा ग्राफ आपण पाहिलाय, तरी पण थोडंसं एक्सप्लेन करतो. त्याच्यानंतर सोनं वाढलं. एकदा का सोनं वाढतं त्याच्यानंतर काही वर्ष ते शांत राहतं. इथं ग्राफ दिसतोय, हा तर आहे कोविडमध्ये वाढलं सोनं, परत काही वर्ष थांबलं आणि आता परत 1-1.5 वर्ष झालं सोनं वाढतंय आणि हे इतकं वाढलंय की डबल मध्ये तर पुढे गेलंय. आता हे युद्धांमुळे वगैरे झालंय. आणि आता सोन्यामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायची झाली तर असं वाटतं का हो की आता 1,25,000 1.25 लाखांचं सोनं आहे ते 2.5 लाख 3 लाख जाईल? हा, ते जाऊ पण कधी शकतं. जर आता युद्ध वगैरे जी परिस्थिती आसपास झाल्या ती खूप वाढली, युद्ध सुरू झाली तर हे मेटल्सचे दर वाढतात. पण मी म्हणेन जर तुम्हाला आता इन्व्हेस्टच करायचे असेल तर तुमच्याकडे 100 रुपये असतील तर 100 रुपये मधले 20 रुपये तुम्ही आता सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करा. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, लग्न वगैरे असेल तर ठीक आहे, तुम्हाला ते घ्यावंच लागेल किंवा तुम्हाला स्वतः सोनं वापरायचं आहे. इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक म्हणून जर करणार असाल तर आता फक्त तुमचे 20% पैसे जे गुंतवा. 100 रुपये असतील, 20 रुपयांचं सोनं घ्यायचं. आता तुम्ही म्हणा आणि एकदम वाढलं तर, एकदम वाढलं तर तुम्ही म्हणणार आमचं नुकसान होईल ना, तेवढे वाढले नाहीत. एकदम वाढणार की नाही वाढणार हे कुणालाच माहित नाही. आता ते युद्धांवर आहे, ऑलरेडी खूप झाले, युद्ध सुरू झाली तर मग काय वाढेलच, पण हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, त्याला स्टेप बाय स्टेप ऍड करायचे. म्हणजे आणखीन 3 महिन्यांनी तुम्ही 20 रुपयाचं घेऊ शकताय, आणखीन त्याच्या पुढच्या 3 महिन्यांनी 20 रुपयाचं घेऊ शकताय आणि वर्षभरामध्ये असे सगळे पैसे तुम्ही गुंतवू शकताय. आता सगळेच पैशांचं सोनं घ्यावं का? नाही. पैसे कशा पद्धतीने गुंतवायचे असतात त्याच्यासाठी मी डिटेल व्हिडिओ बनवतोय. पण आता सोनं ज्यांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा सांगितलं की आता थोडंसं गुंतवा आणि नंतर का आता जर युद्ध बरंच देशांमध्ये चाललंय आणि जर शांत झालं तर पुढचे काही वर्ष सोनं आयास राहणार, दर वाढणार नाहीत. आताच बघा की खरेदी बाबा वगैरे करतायत, पण खरेदी कुठली व्हायला लागल्या सोन्याची, जे लोक आपल्याला दागिन्यांसाठी वगैरे वापरतात. त्यामुळे स्टेप बाय स्टेप तुम्ही सोनं घ्या, थोडं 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 वर्षभरामध्ये सगळे जेवढे पैसे गुंतवायचे तेवढे गुंतवू शकता, पण एकदम घेऊ नका. कारण जर एकदा सोनं शांत राहायला लागलं, 3-3 4-4 वर्ष शांत सोनं राहतं, दर वाढत नाही, मग त्यामुळे तुमचे पैसे वाढणार नाहीत त्यामध्ये. मग.